nagpurच्या सीताबर्डी पोलिसांनी गेल्या वर्षभरात मोबाईल हरवल्याच्या तक्रारींवर कारवाई करत एक्कावन्न मोबाईल शोधून त्यांच्या मूळ मालकांच्या स्वाधीन केले आहेत. यावेळी नागरिकांनी मोबाईल परत मिळाल्यानं आनंद व्यक्त केला. डीसीपी राहुल मदने यांच्या हस्ते मंगळवारी हे मोबाईल त्यांच्या मालकांना परत करण्यात आले.
पोलीस स्टेशन सीताबर्डी हद्दीमध्ये जे काही अर्जदारांचे मोबाईल हरवलेले होते ते दोन हजार तेवीस व चोवीस या दरम्यानचे आहेत. त्यामध्ये तांत्रिक मुद्द्यांचा आम्ही तपास करून चौकशी करून सी डी आर सॉफ्टवेअर तप सॉ सॉफ्टवेअरद्वारे जवळपास एक्कावन्न मोबाईल, त्याची किंमत आहे दोन लाख तीस हजार, आम्ही हस्तगत केलेले आहेत. आणि आज दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी Shri Rahul Madane D C P zone two Nagpur यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित मोबाईल धारकांना ते मोबाईल आम्ही वाटप केलेले आहेत.